Mumbai style tawa pulao recipe बघायची आहे तर अगदी योग्य टिप्ससहित व्हिडिओ स्किप न करता बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर साहित्य दाखवून घेते. 3 माणसांसाठीचा हा पुलावची तुम्हाला रेसिपी दाखवते. पाव किलो तांदूळ घेतलेला आहे, सुट्टा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तोही तुम्ही घेऊ शकता. तर स्वच्छ धुवून अर्धा तास साधारण पाण्यामध्ये असा भिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून पटकन शिजला जातो. तर बघा, साधारण अर्धी ते पाव वाटी मटार घेतलेत, टोमॅटो घेतला आहे, 2 सिमला मिरची घेतली लहान आकाराची, कोबी घेतला एक वाटीभर, 2 बारीक कांदे घेतलेले आहेत आणि अगदी एक छोटासा बटाटा उकडून घेतलेला आहे. तर आता ती जी चटणी मिळते रस्त्यावर जे स्ट्रीट स्टाईल पुलाव करतात तर त्याच्यामध्ये त्यांच्याकडे एक रेड कलरची चटणी असते टाकायला, लाल पाण्यासारखंच असतं. तर ती चटणी ॲक्च्युलीच पातळ मिरची असते, पातळ सालीची वाळलेली मिरची, त्याची करतात गरम पाण्यात भिजवून. पण आता प्रत्येकाकडे जर ती अवेलेबल नसेल तर मी ही अशा पद्धतीची चटणी दाखवली आहे. लसूण घ्यायचा आहे भरपूर, लाल मिरची पावडर घ्यायची आहे कलरसाठीची आणि तिखटाची, मीठ टाकून घेतलं आणि पाणी टाकून वाटण करून घ्यायचं. तर बघा, अगदी त्यांच्याकडे असते त्याच पद्धतीची ही चटणी तयार झालेली. अगदी पावभाजीला पण रस्त्यावर हीच चटणी वापरतात आणि तवा पुलावसाठी पण हीच चटणी वापरतात. तर आपल्याला पहिल्यांदा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पातेल्यामध्ये तांदूळ जो आहे त्याच्या साधारण 3 ते 4 पट पाणी टाकायचं, हळद टाकायची थोडीशी आणि मीठ टाकून घ्यायचं. तेव्हा हळद मीठ एकत्र टाकल्यामुळे अगदी लालसर असा त्याला कलर आला होता. पाण्याला उकळी आल्यानंतर तांदूळ टाकून घेतले आणि साधारण फास्ट गॅसवर एक पुढच्या 5 मिनिटामध्ये हा तांदूळ शिजला जातो, कारण आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला असतो. खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही लागत. बघू शकता व्यवस्थित असा लांबलचक हा तांदूळ शिजला गेलेला आहे. ह्या स्टेजला आपल्याला खूप त्याला हलवायचंही नाही आणि तांदूळ पुढे शिजूनही द्यायचा नाही. ते एक स्टेनर घ्यायचं, स्टेनरच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि त्याच्यामध्ये तांदूळ शिजलेला सगळा काढून घ्यायचा. आता जो हा शिजवलेला भात आहे तो थंड होण्याची खूप गरज आहे. तर तो थंड होईपर्यंत मी इकडे 2 काकड्या चिरून घेतल्या, एक वाटीभर दही टाकलं, कोथिंबीर, हिरवी मिरची चिरून टाकली, सैंदा नमक टाकलेलं आहे आणि मिरपूड टाकलेली आहे अर्धा चमच. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता आपली ही कोशिंबीरही खाण्यासाठी तयार आहे. जो रस्त्यावर पुलाव मिळतो त्यासोबत रायता हा नक्की दिला जातो, तर मी घरीच रायता बनवलेला आहे अशा पद्धतीचा काकडीचा. तर आता बघा, तवा पुलाव आहे, त्यासाठी मोठा तवा माझ्याकडे नाही आहे, तर मी जो पॅन आहे माझ्याकडे त्याच्यामध्येच हा पुलाव तुम्हाला करून दाखवणार आहे. तर पॅन ठेवलं, साधारण 3 ते 4 पळ्या तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं कारण सुटसुटीत असा झाला पाहिजे, खूप आपल्याला हलवत राहायची गरज नाही लागली पाहिजे याच्यामध्ये.
कांदा टाकून घेतला. कांदा व्यवस्थित असा लालसर परतून द्यायचा आहे. टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोही झाकण ठेवायचे. आता त्यांच्याकडे मोठा तवा असतो, त्याच्यामध्ये ते कंटिन्यू हलवत किंवा पावभाजीच्या स्मॅशरने ह्या भाज्या स्मॅश करून घेतात. तर आपल्याकडे तवा तितका नाही आहे मोठा, कढईतही तुम्ही करू शकता, पण मला तव्यातच करायचं होतं म्हणून मी या पद्धतीने तव्यामध्ये करून घेते. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा चांगला शिजला गेल्यानंतर आपल्याला मटार टाकायचा आहे. मटार टाकून एक वाफ घेतली, वाफ घ्यायची आणि पुढच्या भाज्या टाकायच्यात. आता हा फ्रोझन मटार नाही आहे, थोडासा शिजायला वेळ लागतो म्हणून मी मटार सुरुवातीला टाकून घेतला. आता कोबी सिमला मिरची टाकली आहे. यांना शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे अगदी फास्ट गॅसवर परतत राहायचं आणि भाज्या शिजवून घ्यायच्या. याच्यामध्ये तुम्ही गाजराचाही वापर करू शकता, परंतु मी गाजर वगैरे टाकलेलं नाही आहे. आवडीनुसार पनीरही तुम्ही टाकू शकता लहान क्यूब्स करून थोडेसे तव्यावर परतून. तर आता बघा आपल्या भाज्या ऑलमोस्ट सगळ्या शिजत आलेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, जी चटणी आपण लाल करून घेतलेली आहे ती साधारण मी 3 चमचे टाकलेली आहे ह्या पुलावसाठी आणि पावभाजी मसाला 1 चमचा टाकलेला आहे. तर पावभाजी मसाला टाकणं अगदी गरजेचं आहे. व्यवस्थित असा हलवून घ्यायचा आहे. तर आता बघा मी हळद नाही वापरली, कारण ऑलरेडी आपण तांदूळात शिजताना हळद टाकलेली आहे, त्यामुळे भाज्यांमध्ये मी हळद वापरलेली नाही आहे. तर आता काय करायचं, थोडंसं आपलं जे तांदूळ शिजलेलं पाणी आहे ना तेच पाणी टाकून भाज्या व्यवस्थित अशा स्मॅश होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. ह्या स्टेजला तुम्ही टेस्ट करू शकता, तुम्हाला मसाला कितपत तिखट किंवा कमी तिखट पाहिजे तर टेस्ट करून अजून तुम्ही मिरची जी आपण बनवलेली आहे ही लाल मिरचीची पेस्ट ती टाकू शकता. आता थोडीशी अगदी मी धना पावडरची, घरगुती माझी आहे धना पावडर आणि गरम मसाल्याची, ती 1 चमचाभर टाकली आणि सगळ्यात शेवटी उकडलेला बटाटा टाकायचा आहे, जेणेकरून तो शिजलेला आहे, त्याला शिजवण्याची गरज नाही, फक्त भाज्यांमध्ये एकजीव असा झाला पाहिजे. बघू शकता आता सगळ्या भाज्या शिजता शिजता त्याला कलरही छान आला आहे. तर आता आपला एवढा राईस आणि भाज्या एका टायमाला त्या तव्यामध्ये बसणार नाही, म्हणून मी बाकीच्या भाज्या काढून घेतल्या आणि साधारण 1 प्लेट पुलाव होईल अशा पद्धतीने मी आता राईस त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. व्यवस्थित असा सगळा परतून घ्यायचा, खूप जास्त कंटिन्यू हलवत राहायचं नाही, त्याला कलर येईपर्यंत
भाज्यांचा मसाला सगळ्या भाताला लागेपर्यंत व्यवस्थित असा मिक्स करायचा.
कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गरमागरम असा आपला मुंबई स्टाईल मुंबईच्या रस्त्यांवर मिळतो असा Veg Tawa Pulao तयार झालेला आहे. तर बघा, रायतं घेतलं आहे, कांदा गाजर घेतलेलं आहे, एक लिंबाची फोड ठेवायची आहे आणि गरमागरम असा हा पुलाव डिशमध्ये सर्व करायचा आहे. तर तुम्हाला कशी वाटली पुलावची रेसिपी कमेंट्स करून अवश्य सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी कलरही परफेक्ट आलेला आहे, खूप लालसर असा कलर आलेला नाही आहे, जसा आता व्हिडिओमध्ये दिसतो त्याच पद्धतीने कलर आलेला आहे. कोणत्याही आपण कलरचा वापर केलेला नाही. त्यांच्याकडे जी मिरची असते त्याच्यामध्येही कलरचा वापर असतो, परंतु आपण कोणत्याही प्रकारच्या कलरचा वापर केलेला नाही आहे. तर खूप छान असा अगदी मुंबई स्टाईल तवा पुलाव तयार झाला आहे.